मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता आरोहीने चित्र बनवलेलं असतं आणि त्या चित्रामध्ये फक्त रमाचं चित्र तिने काढलेलं नसतं, कारण रमा कशी दिसते, काय करायची याबद्दल तिला काहीच माहिती नव्हतं आणि म्हणूनच रमाचं चित्र तिने काढलेलं नसल्यामुळे आता मात्र ती सांगत असते की माझी आई कशी दिसते हे मला मुळात माहितीच नाही आहे आणि म्हणूनच मी हे चित्र काढलं नाही आहे असं देखील ती म्हणत असते. तर दुसरीकडे मात्र तिचे काही मित्र जे तिच्यावर जळणारे असतात ते आता तिला हिनवतात आणि म्हणतात की आरोही, यावर तर तुझ्या आईचं चित्र तू काढलेलं नाही, म्हणजे तुझी आई तुला सोडून गेली आहे. त्यावर खूप जास्त वाईट खरं तर आरोहीला वाटतं. आरोही बिचारी जी आहे ती रडत असते. आरोहीसोबत तिचा मित्रसुद्धा असतो, कारण आरोहीला आता सहन होत नसतं. तो मित्र तिची बाजू घेत असतो आणि आईबद्दल काही बोललेलं आरोहीला सहन होत नसतं. आरोही लगेचच उठते आणि त्या मित्राच्या अंगावर धावून जाते आणि म्हणत असते की तुझी इतकी हिंमत, आणि असं बोलून ती आता त्याला मारायचा प्रयत्न करते. पण त्या समोरील असलेल्या मुलांनी आता ते चित्र जे आहे ते फाडून टाकलेलं असतं आणि ते चित्र फाडून टाकल्यामुळेच आता खूप मोठा त्रास जो आहे आता आरोहीला होत असतो, कारण ते इतकं सुंदर चित्र तिने बनवलं होतं कॉलेजच्या प्रोजेक्टसाठी, पण आता ते चित्रसुद्धा तिच्याकडे राहिलेलं नसतं आणि त्यामुळेच ती आता खूप जास्त टेन्शनमध्ये असते. पण तिचा मित्र तिला सावरतो या सगळ्यातना. त्याच्या मि-, तिच्या मित्राचं नाव मधू असं असतं आणि तो म्हणत असतो की प्लीज गं, तू ह्या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. बघितलंस ना, माझं चित्र मी इतक्या मेहनतीने बनवलेलं त्यांनी फाडून टाकलं, पण तू काळजी करू नको, मी ना लगेचच चिकटपट्टी घेऊन येतो, आपण ना हे चित्र चिटकवूया, तू खूप सुंदर चित्र काढलं आहे, आईचं चित्र नाही आहे म्हणून काय झालं, तर आपण आहे ना तुझं नवीन चित्र हे जे आहे ते चिटकवून घेऊया, असं देखील तो तिला म्हणतो आणि तिला त्या सगळ्या प्रसंगातून बाहेर काढायचा प्रयत्न करतो. त्याच वेळेला ती म्हणत असते की माझी आई नेमकी कशी दिसते, काय करते काहीच माहीत नाही आहे मला ना. प्रत्येकजण माझ्या आईबद्दल वेगवेगळं सांगतं, कोणी सांगतं की माझी आई मला सोडून गेली आहे, माझी आई स्टार झाली आहे, पण नेमकी माझी आई कशी दिसायची, काय दिसायची मला खरंच कळत नाही आहे, असं देखील आता तिथे असणारी ती आरोही म्हणत असते. दुसरीकडे रमाने आता एक मिशन कंप्लीट केलेलं असतं, म्हणजेच त्या कॅन्टीनवाल्याचा सगळा खरा चेहरा रमाला माहिती झालेला असतो आणि रमा आता संस्थेत आलेली असते अण्णासाहेब कर्णिक यांच्याकडे. खरं तर अण्णासाहेब कर्णिक यांनी रमा हिला दत्तक घेतलेलं असतं आणि रमाचं ते पालनपोषण करत असतात, त्यामुळे रमासुद्धा त्यांना वडिलांचं स्थान देत असते. तर दुसरीकडे साईसुद्धा त्याच संस्थेमध्ये कामाला असतो.
तर त्याच वेळेला आता त्या संस्थेमधला असलेला साई जो असतो त्याला अण्णासाहेब म्हणत असतात की नेमकं काय झालं आहे, आज आमची मुलगी जास्तच टेन्शनमध्ये रागात दिसते, नेमकं काय घडलं आहे. त्याच वेळेला रमा तिथे येऊन घडलेला सगळा प्रकार सांगते. म्हणजेच त्या कॅन्टीनवाल्याने कशा पद्धतीने आता या सगळ्यामध्ये फसवलं होतं आणि ही सगळी काही गोष्ट केलेली आहे त्याबद्दल रमा आता उल्लेख करत असते. आणि रमा सांगत असते की यांनी हे सगळं काही ना मुद्दामून केलेलं आहे आणि ह्याला शिक्षाही व्हायलाच हवी, ह्याला असं मी सोडणार नाही आहे काही झालं तरीसुद्धा, कारण लहान मुलांच्या जेवणामध्ये खडे ह्यांनी जास्तीचे मिक्स केलेले आहेत आणि त्या मुलांना वर जेवणही तसंच खाऊ घालतोय आणि त्याचं रेकॉर्डिंगही माझ्याकडे आहे आणि ते रेकॉर्डिंग आता रमा जी आहे ती अण्णासाहेबांना ऐकवू लागते. अण्णासाहेब जेव्हा ती रेकॉर्डिंग ऐकतात तेव्हा त्यांना तर खूप मोठा धक्काच बसतो, कारण या सगळ्यामध्ये तो रमाशी उलटसुलट बोलत असतो. त्यावर आता लगेच तो अण्णासाहेबांना म्हणतो की माफ करा सर, पण मला माहीत नव्हतं त्या आर के मॅडम होत्या, प्लीज मला माफ करा. पण आर के मॅडम नसल्या असत्या तरी तुझी ही कोणती पद्धत आहे बोलायची? म्हणजेच आता आर के मॅडमनी सगळं सत्य समोर आणले म्हणून आता एवढं तरी कळलंय की तू मुलांना हे सगळं काही मिक्स करून देतो, याचा अर्थ काय, मुलांनी खडे खायचेत का? आणि याबद्दलचे सगळे पैसे तुला पुरवले जातात, असं नाही की पैसे तुला दिले जात नाही, मग सगळी सोय तुझ्या केलेली असतानासुद्धा मुलांना इतक्या खालच्या दर्जाचं जेवण देतोयस, मुलांबद्दल काही झालेलं कधीही ती सहन करणार नाही, हे मी तुला आधीसुद्धा सांगितलेलं आहे आणि आताही सांगतोय, हे आत्ताच्या आता थांबायला हवं. पण रमा म्हणत असते की ह्याला नोकरीवरच का ठेवायचं आहे, नाही ह्याला नोकरीवरून काढून टाका, कारण मुलांच्या बाबतीत जे काही होईल त्याला हा सगळा जबाबदार असेल आणि मला ती गोष्ट आवडणार नाही आहे, त्यामुळे ह्याला आत्ताच्या आता नोकरीवरून निलंबित करा, असं देखील ती आपल्या बाबांनाच म्हणजे अण्णासाहेब यांना सांगत असते. दुसरीकडे आता खरं तर जी आरोही असते ती खूप जास्त दुःखात असते. म्हणजेच आरोही जी आहे तिला आता आपली आई जी आहे ती माहीत नसते आणि त्यामुळेच ती टेन्शनमध्ये असते. पण तिचा मित्र तिला ते चित्र जोडूनही देतो, त्यामुळे तिला आता खूप जास्त चांगलंही वाटतं आणि ती तिच्या मित्राचे सुद्धा आभार मानत असते. आता इकडे पाहायला मिळतं की सगळीजण बसलेली असतात. अण्णासाहेब जे असतात ते रमाला म्हणत असतात की तू हा निर्णय पक्का घेतला आहेस का? रमा म्हणत असते की हो, अशा माणसांना ना माझ्या नजरेत तरी थारा नाही, कारण आतापर्यंत हा जे काही वागत होता ते आपल्याला माहीत नव्हतं आणि हा मुलांना जे काही अन्न खायला देतोय त्यात इतके खडे मी विचारही करू शकले नव्हते. आज जर मी तिथे गेले नसते तर मला कळलंच नसतं. या सगळ्यामुळे मुलांचे किती हाल होत आहेत, मुलांच्या शरीरावर या सगळ्याचे किती परिणाम होत आहेत याचा विचार करा अण्णा. आणि हा वर म्हणतोय की मला सगळे काही संस्था काही पैसे देते का, ह्याला इतका पैसा देऊनसुद्धा हा असं जर जेवण देणार असेल तर नाही, मला हे सगळं काही चालणार नाही, हे कुठेतरी थांबायला हवं असं देखील रमा म्हणत असते. आरोहीने आता मित्राच्या मदतीने ते चित्र चिटकवलेलं असतं आणि आता आरोहीला असं वाटत असतं की आपण हे चित्र जर चिटकवले पण या चित्रात माझी आईच नाही आहे, माझी आई कशी दिसत असेल, काय दिसत असेल, कारण रमाकांत काकांनी सांगितलेलं होतं की तुझी आई खूपच सुंदर दिसायची आणि दोन वेण्या घालायची असं मला सुद्धा सांगितलं आहे. पण इरावती आत्तू जी आहे ती तर म्हणते की तुझी आई या जगातच नाही आणि ती माझ्या आईबद्दल खूप वाईट वाईट बोलते असं देखील तिने आता सांगितलेलं असतं तिच्या मित्राला. दुसरीकडे नोकरीच्या शोधात गेलेला अक्षय हा खरं तर खूप मोठ्या संकटात सापडलेला असतो, कारण त्याने आतापर्यंत खूप जास्त नोकऱ्या ज्या आहेत त्या सोडलेल्या असतात आणि त्याचमुळे त्याला आता ही सुद्धा नोकरी मिळत नसते. खरं तर त्याला नोकरी सोडण्याचं कारण विचारलं जातं तर तो सांगू लागतो की मी नोकरी याचसाठी सोडली की माझ्या मुलीला सांभाळायला कोणीच नसतं माझ्याशिवाय. तर तुमची बायको नाही आहे का, तुमचं लग्न तर झालं आहे ना, असा प्रश्न देखील त्याला विचारला जातो. त्यावर तो म्हणतो लग्न झालं आहे, पण माझं लग्न झालेलं असलं तरी मी माझ्या बायकोला सोडलेलं आहे. पण आता त्याला ही सुद्धा नोकरी मिळत नसते म्हणून तो पुरता खचलेला असतो. दुसरीकडे आता जे काही ड्रॉइंग असतं ते काढून आणायला सांगितलेलं असतं आणि ते ड्रॉइंग जे आहे ते सगळ्यांचंच बघितलं जातं. फॅमिली ड्रॉइंग काढायला सांगितलेली आरोही पुढे येते आणि ते ड्रॉइंग दाखवू लागते. ज्यावेळेला आरोहीचं ड्रॉइंग टीचर बघतात तेव्हा मात्र टीचर आरोहीवर ओरडतात आणि यामध्ये तुझ्या आईचा तर फोटो नाही असं बोलतात. तर इकडे मात्र पुढे आपल्याला पाहायला मिळतं की जो कॅन्टीनवाला असतो त्याचा माज अजूनही उतरलेला नसतो, तो बाहेर येऊन आता चर्चा करत असतो आणि ही रमाना अण्णासाहेबांनी दत्तक घेतलेली मुलगी आहे, ही काही त्यांची स्वतःची मुलगी नाही असं काहीसं तो बोलत असतो आणि रमाबद्दल एकही शब्द बोललेला ना खरं तर साईला सहन होत नाही आणि त्याचमुळे साई भयंकर चिडलेला असतो. त्यानंतर साईला तो म्हणत असतो की मला माहिती आहे रमा मॅडमचं आणि तुमचा काहीतरी झांगडगुत्ता आहे असं म्हटल्यानंतर साईला राग येतो आणि साई जो आहे तो त्याचा थोबाडच फोडतो आणि म्हणत असतो की म्हणजे फक्त एक मुलगा आणि एक मुलगी एकत्र आले याचा अर्थ त्यांच्यात काहीतरी झांगडगुत्ता असलाच पाहिजे का? तर त्यावर तो कॅन्टीनवाला म्हणतो की बाहेर अशीच सगळी चर्चा सुरू आहे ना साहेब, म्हणून मी म्हटलं का आम्ही चांगले मित्रमैत्रीण होऊ शकत नाही का? प्रत्येक वेळेला तो टॅग दिलाच पाहिजे का? दुसरीकडे आरोहीच्या मॅडम आरोहीवर चिडलेले असतात, कारण आरोहीने चित्र काढलेलं होतं पण तिच्या आईचं चित्र तिने काढलेलं नव्हतं आणि म्हणूनच हे चित्र अर्धवट आहे आणि त्यामुळेच तुझी आई कुठे आहे या चित्रात असं करून तिला हिनवलं जातं. वर्गात असणारे तिचे काही मित्र ज्यांनी आता ते चित्र पाडलेलं असतं ते आता खरं तर आरोहीकडे पाहून हसत असतात, पण आता आरोहीचा तो एकमेव मित्र जो आरोहीच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो तो आता म्हणत असतो की मॅडम खरं तर ना तिला तिची आई कशी दिसते काय दिसते माहीत नाही, तिची आई ह्या जगात नाही आहे, ती वरती स्कायमध्ये गेलेली आहे असं देखील आता सांगितलं जातं. तेव्हा कुठे जाऊन त्या टीचरला कळतं की रमा म्हणजेच आरोहीची आई जिवंत नाही आहे आणि त्यामुळे आता त्यांनासुद्धा आरोहीबद्दल खूप जास्त वाईट वाटतं. तर ते आरोहीला म्हणतात की बाळा मला माहिती आहे माझं चुकलं, सॉरी हां. आणि त्यानंतर ते तिचं चित्र जे आहे ते सुद्धा ॲक्सेप्ट करतात. दुसरीकडे रमा जी आहे ती आता भयंकर चिडलेली असते आणि त्याच वेळेला साईला ती मारत असताना थांबवते आणि म्हणत असते की काय झालं आहे. त्यावर तो सगळा प्रकार खरं तर साई सांगतो आणि साईने जेव्हा सगळा प्रकार सांगितलेला असतो ना तेव्हा मात्र साईला त्या म्हणत असतात की हे सगळं काही काय चालवलं आहे, म्हणजे तुम्ही ह्या सगळ्याबद्दल जे काही बोलताय ना ते खूप जास्त चुकीचं बोलताय. एवढं सगळं सांगूनसुद्धा तुम्हाला आता हेच बोलायचं आहे का? तर साई म्हणत असतो की ह्यांना पोलिसात देऊया, पण रमा ह्या सगळ्यातून त्याला बाहेर काढत असते, म्हणते की जाऊ दे. तर दुसरीकडे आता अक्षय जो आहे तो एका बँकेमध्ये गेलेला असतो, ज्या बँकेमध्ये खरं तर मुकादमांचा जो बंगला आहे ना तो गहाण असतो. आता त्या बँकेमध्ये जाऊन तो सांगत असतो की प्लीज मला ना एका महिन्याची मुदत द्या, जेणेकरून ना मी माझा बंगला सोडवू शकेन, प्लीज माझ्यासाठी एवढं करा, असं देखील त्याने सांगितलेलं असतं. आणि जेव्हा हे सगळं काही त्याने सांगितलेलं असतं ना तेव्हा तो म्हणत असतो की प्लीज ना, मी तुम्हाला तर आधीसुद्धा म्हटलं होतं की आमची मुकादम कंपनी खूप मोठी होती, पण अचानक आम्हाला खूप मोठे लॉसेस आले आणि त्यामुळे माझी कंपनी बुडाली, त्यामुळे माझ्याकडे पैसे नाही आहेत. माझ्याकडे जर पैसे असले असते ना तर आमचा बंगला जो आहे तो तुमच्याकडे घाणसुद्धा राहिला नसता. खरं तर ना माझी कंडिशन इतकी चांगली नाही आहे, घरात चार मुलंसुद्धा आहेत. परंतु तो बँकेवाला ऐकायला तयार नसतो. पण बँकेमध्ये असणारा एक कर्मचारी तिथे येतो आणि म्हणत असतो सरांना की हा तर खूप मोठा बिझनेसमॅन आहे, ह्याच्याकडे अमाप संपत्ती होती, पण आता ना ह्याच्याकडनं सगळं काही हिरावलं गेलं आहे, म्हणजेच हा उद्ध्वस्त झाला आहे, याची बायकोसुद्धा ह्याला सोडून गेली आहे आणि त्याच टेन्शनमध्ये हा वनवन फिरतोय. असं जेव्हा आता त्या बँकेतल्या मॅनेजरला कळतं तेव्हा तो तातडीने अक्षयला आतमध्ये बोलावून घेतो आणि अक्षयला म्हणत असतो की तुम्हाला एक महिन्याची मी मुदत देतो, एक महिना तुम्ही पैशांची जुळवाजुळव करा, तोपर्यंत मी तुमच्या बंगल्याला हातसुद्धा लावायला येणार नाही, कारण मला माहिती नव्हतं की तुमच्याकडे इतकी मोठी फॅमिली आहे आणि त्याचसोबत तुमच्याकडे तुमची बायको जी आहे तीसुद्धा तुम्हाला सोडून गेली आहे, त्यामुळे तुम्हाला हे जे आहे ती आम्ही मुदत दिलेली आहे. आता रमा सोडून गेली हे कुठेतरी खटकत असतं या अक्षयला, कारण अक्षयला रमाबद्दल जे काही कोणी काही बोलेल त्याचा प्रचंड राग येत असतो. म्हणून अक्षय आता म्हणत असतो की मला बायको सोडून गेली याचा अर्थ काय, तुम्ही मला त्या तुलनेत विचार करताय का? आता खरं तर त्यांनी चांगला विचार अक्षयचा केलेला असतो, पण अक्षय जो आहे तो इतका मूर्ख असतो की त्याला माहिती आहे की रमाचं नाव घेतलं की तो चवताळतो. रमाबद्दल तो एकही शब्द ऐकू पाहत नसतो, म्हणजेच रमामुळे आपण ही सगळी परिस्थिती अनुभवतोय हे सुद्धा त्याला माहिती असतं आणि म्हणूनच तो म्हणत असतो की मला त्या बाईचं नाव घेऊन सांगू नका काहीच. त्याच वेळेला मात्र दुसरीकडे ते म्हणत असतात की एक महिन्याची मुदत दिली होती ना, आता एक महिन्याची सुद्धा मुदत देणार नाही, तुम्हाला फक्त मुदत देतो ती म्हणजे एक आठवड्याची, एक आठवड्यात पैसे नाही दिले तर आम्ही बंगला तुमचा जप्त करू, असं देखील आता सांगितलेलं असतं. आणि त्यामुळेच आता अक्षयचा खूप मोठा नाईलाज झालेला असतो. अक्षय समोर भलं मोठं संकटच आलेलं असतं असंच म्हणायला हरकत नाही आणि त्यामुळे आता अक्षय जो आहे तो पूर्णपणे कोलमडून गेलेला असतो. अक्षयला या परिस्थितीत काय करावं आणि काय नाही समजत नाही, पण आता एका आठवड्यात पैसे तर जमवायचे असतात, एका आठवड्यात पैसे जमवले नाही तर आता अक्षय जो आहे तो बेघर होणार असतो आणि त्यामुळे आता अक्षयला हे पैसे जमवणंसुद्धा इतका मोठा टास्क होता. दुसरीकडे आता अक्षयला टेन्शन आलेलं असतं आणि अक्षय आता आरोहीला शाळेतसुद्धा घ्यायला जाणार असतो.
तर रमा जी असते ती खरं तर खूप जास्त अस्वस्थ असते. त्यावर साईला रमा अस्वस्थ काय आहे हे सुद्धा माहिती असतं आणि त्याच वेळेला तो म्हणत असतो की तू कितीही म्हणालीस ना की या सगळ्यात ना तू बाहेर आली आहेस, पण तू या सगळ्यामध्येच अजूनही अडकून आहेस, मला माहिती आहे. त्यावर रमाला खरं तर आरोहीची आठवण येत असते आणि ती म्हणत असते की कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्या पोटचा गोळा आहे तो, मला माझ्या मुलीची आठवण येणार नाही का? कशी असेल, काय करत असेल, तिला माझी आठवण येत असेल का? असे अनेक प्रश्न रमाला पडलेले असतात आणि ती त्याबद्दलच साईसोबत बोलत असते. साई म्हणत असतो की या सगळ्याचा इतका विचार तू रमा करू नकोस, जेणेकरून तुला इतका त्रास होईल, पण ती माझी मुलगी आहे तर तिचा विचार करणं माझं कर्तव्यच आहे, असं देखील आता रमा जी आहे ती आता म्हणत असते. ज्या वेळेला रमा हे सगळं काही बोलते ना तेव्हा मात्र खरं तर साई जो आहे तो मात्र खूप जास्त धक्क्यात असतो आणि साई जो आहे तो आता म्हणत असतो की ठीक आहे, तुला वाटत असेल तुझी मुलगी आठवण काढते की नाही खरंच माहीत नाही, पण रमाला कुठेतरी मनातून असं वाटत असतं की नक्कीच आरोहीसुद्धा आपल्याला मिस करत असेल. तर इथे सुद्धा तसंच असतं. खरं तर आरोही जी आहे ती खरं रोम रमाला खूप जास्त मिस करत असते. जेव्हा अक्षय मा आरोहीला घ्यायला शाळेत येतो तेव्हा मात्र आरोही त्याला म्हणत असते की माझी आई मला कधीच भेटणार नाही आहे का, म्हणजे माझी आई स्कायमध्ये गेली आहे, मग ती पुन्हा कधीच स्कायमधून खाली येणार नाही का, असा प्रश्न खरं तर आता केलेला असतो तो म्हणजे आरोहीने अक्षयला. अक्षयला हा प्रश्न केल्यामुळे अक्षय जो आहे तो खूप मोठ्या धक्क्यात असतो. अक्षय तिच्याकडे पाहू लागतो. अक्षयला तर या सगळ्यामध्ये काय उत्तर द्यावं हेच कळत नसतं. तो मात्र खूप जास्त टेन्शनमध्ये असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.